शुभम अलंकार या सराफी पेढीचे संचालक विलास महाले यांच्या शुभसिद्धी अपार्टमेंट, रो हाऊस नंबर चार, राजलक्ष्मी मंगल कार्यालयाजवळील दत्त मंदिर रोड, नाशिक रोड येथील निवासस्थानी अकरा वर्षापासून जय्यत तयारीत गौरी गणपतीचे आगमन होत असते. याही वर्षी महाले परिवाराकडून गौरी गणपतीचा जंगल वाचवा, झाडे जगवा, प्राणी वाचवा या थीमवर सुंदर असा देखावा सादर करून गौरीची स्थापना केली असून दुसऱ्या दिवशी गणपतीच्या महाप्रसादास आसपासचे रहिवासी, नातलग आणि हितचिंतकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसून आली. सर्वांना गौरी गणपतीच्या दर्शनासह.
महाले यांनी अधिक माहिती दिली.
आमच्या घरी गौरी गणपतीचं दरवर्षी आरास असते. यावर्षी आमचं अकरावं वर्ष आहे. आमचं शुभम अलंकार हे दुकान असून आम्ही महाले सर्व परिवार एकत्रितपणे हा कार्यक्रम साजरा करतो. हे हे सदरच्या अकरा वर्ष असून आम्ही यावर्षी इको फ्रेंडली आरास तयार केलेली आहे. आरासमध्ये जे पण साहित्य वापरले ते ओरिजिनल आहे. त्या पारंब्या वगैरे ज्या आहेत त्या ओरिजिनल आहेत. त्याला गवत जे वापरलं ते ओरिजिनलमध्ये वापरलेलं आहे आणि सेव्ह ॲनिमल सेव्ह ट्री हा संदेश देण्याचा आमचा हेतू आहे. इको फ्रेंडली असल्यामुळे पर्यावरणाला याच्यापासून कुठलाही त्रास होणार नाही.
गौरी गणपतीच्या कार्यक्रम यशस्वीतेसाठी रंजनाबाई रमाकांत महाले, विलास रमाकांत महाले, वर्षा विलास महाले, शुभम विलास महाले, आदित्य विलास महाले यांच्यासह महाले परिवारातील सदस्य, नातलग, हितचिंतक, परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या. N C N न्यूजसाठी अभिषेक ताकटे, नाशिक रोड.